नमस्कार, नर्मदे हर. आपल्या धावडीच्या आश्रमामध्ये आत्ताच आपण मांडूळ जातीचा हा साप पकडला आहे आणि त्याला मोकळं केलं आहे, मुक्त केलं आहे, रेस्क्यू केला आहे. आपण बघू शकता, हा साप विषारी असं म्हणून त्याला मारणार होते स्थानिक लोक, परंतु आपण त्याला वाचवून पकडून त्याला मी हाताने इकडे आणलेला आहे. आपण जर बघितलं तर हा साप अतिशय बिनविषारी आहे, म्हणजे याला तुम्ही अगदी सहज हात लावू शकता, असा हा काही करत नाही. हो का, हात लावला ना तरीसुद्धा हा दिसायला दोन्हीकडनं याला तोंड असं वाटतं. अतिशय गरीब असा हा साप आहे. हे बघा, याला म्हणायचं मांडूळ. लोक मूर्खासारखे या सापाला विकतात बाजारामध्ये, 2 लाख रुपये, 3 लाख रुपये अशी किंमत लावून हा साप विकतात. किती छान साप आहे बघा. हे बघा, अतिशय गरीब साप आहे. हे आहे मांडूळ. आता अन्नाच्या शोधार्थ फिरेल, दगडामध्ये शिरायचा प्रयत्न करतोय. याला ओढ्यामध्ये आपण सोडायचा प्रयत्न करूया. बघा, मी हात लावला तरी तो हल्ला करत नाही माझ्यावरती. मांडूळ जातीचा सर्प आहे. सापाला ऐकू येत नाही बघा, मी इथं जवळ बसलो तरी त्याला काही कळत नाही, पण ते जर मी आवाज केला तर तो पळेल. नर्मदे हर.